हाय मित्रांनो, भाव आणि बहिणींनो, कशा आहात सर्व? स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर भाव आणि बहिणींनो, <laughs> तुम्ही बघितलं का मागं बॅकग्राऊंड कसलं दिसायला लागलंय? तुम्हाला माहीतच असेल मी कुठं आले ती. लय डोकं दुखायलंय प्रवासानं. गोळी घेईन म्हणलं होतं, काहीच घेणं झालं नाही. तर भाव आणि बहिणींनो, आले बघा गावाकडे लेकराला भेटायला. ह्या पिशवीत काय नाही आणलं, साड्या आहेत. घरी येऊन ती व्हिडिओ बनवाय आणले होते आणि घरी ते म्हणलं होतं तुम्हाला थोडं थोडं आणलेलं होतं खायला, तेच आणलंय. म्हणलं उद्या सोबत घेऊन जावं आणि घेऊन द्यावं. तर रानात ट्रॅक्टर बिक्टर चालू इथं, पाऊस पडलाय. इथून अजून लय लांब आहे घर. लेकरं लय खुश होतील बघा आता. सुट्टी घेतली अजून उद्या, म्हणलं बरेच दिवस झाले सुट्टी घेतली नाही. तर आता चालले घराकडं. तर माझ्या ब्लॉगसोबत माझ्या ब्लॉगसोबत राहावा, व्हिडिओ बघत राहावा. आता म्हणलं गावाकडं आले सर सर एखादा व्हिडिओ काढावा. उशीर झाला पण यायला. तिकडं व्हिडिओ काढाय गेले बघा, ते सोडले नाहीत व्हिडिओ अजून मुकुंदराजाला, त्यामुळं उशीर झाला मला यायला. आता आई म्हणेन एवढा उशीर कसं झाला. वज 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 झालंय. तर भावा आणि बहिणींनो, घर जवळ आलेलं आहे. आता बघा कोण कोण येते बघू आपण म्हणा. अनुष्का येते का दादा येते खुश होऊन, कोण कोण घराच्या बाहेर येते बघू. मी तर थकले अक्षरशः, मला धापा भरायल्यात. लय आडमार्गी गाव आहे माझं. तर गाय बांधली बघू शकता. ही गाय महाग लय खराब होती, आता कसली मस्त झाली. ये चल. तेव्हा का तिथं कोंबड्या उभारल्यात झाडापाशी. इथं आमचं पाणी आणि इकडं म्हैस आहे. ही भवानी लय मारती, हिला काय चांगलं वाटणार नाही मी आल्याला. इकडं बघा कशी रागानं बघायली. का ग, खा चारा, रागानं बघू नको माझ्याकडं. हो काही खुश झाले. हे आलं आमचं घर. सगळा राडा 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 पडलाय उगा.
पाय फुकट देते ते सगळं.
तर भाव आणि बहिणींनो, आता मी घरी येऊन बसले. बघू शकता इकडं अनुष्काचं राडा चाललाय, पार्लरमध्ये घेऊन चल म्हणून. हो का इकडं भाचीची धडपड चालली खेळायची, तिकडं आई डोकं विचारायली.
अ काय आमचं बाळ कसलं भारी आहे, क्यूट क्यूट. <laughs>
हाय बाळा, हाय कर सगळ्यांना, हाय असं कर, असं कर, हाय.
हाय कर हाय.
हो का ही माझी भाची बघा, ही गोड गुडू आहे आमचा गुडू. हे गुडू आमचा कसं बघायला बघा. आणि ही ही एक गुडू आहे आमचा. तर बघू शकता मित्रांनो, मी आता गावाकडे आलेले आहे ऑलरेडी. अनुष्काची धडपड चालली आहे पार्लरला घेऊन जा म्हणून. आता शाळा भरायची, आत शाळेची तयारी चालली आहे आणि त्यांची शॉपिंग पण करायची आहे म्हणून आलेली आहे मी गावाकडं. आणि गावाकडचं वातावरण एकदम गरम आहे बघा, कसलं ऊन वगैरे पडलंय, कोंबड्या फिरायला तोंडामध्ये. <laughs> हा काय ग, का ब्लॉग बनवती?
लय घाम होतो ग.
ब्लॉग बनवती?
ए पिवडे पिवडे,
जा मग धमू, ड्रेस बदल जा.
माझं डोकं असं राहू दे.
तुला यायचंय ना वाटतं तिकडं.
हम्म. मग काय एकटीच बसू का मी तिकडे रोडला जाऊन?
मित्रांनो बघू शकता आता आम्ही तयार झालोत आणि आता आम्ही निघालो.
आका आली, आका आली, आका आली.
तर याला पार्लरमध्ये न्यायचं होतं पण आम्हाला वेळ नाही आता जायला, म्हणलं उद्या जाऊ. आणि इकडं बघा इथं आजी पण आली आमची, बघू शकता.
आली आली आली. आली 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 आली, आका आली, आका आली.
ती लेकराला बोलते तिकडं बघा, आली बघा हे. ती आई पाणी आणि ती उन्हाचं. लाईट आली का?
नाही ग. हा. काय कराय?
हे कानातलं आहे का? मला दिना असली ते एखादं.
अहो, ती म्हणती नाही गुडू.
हं?
गाग चालू केलंय. गागरी.
तुला कानातलं त्या बॅगमध्ये आहे हरवायचं, ती घाल मला हे.
हो.
तर भाऊ आणि बहिणींनो, आता आता अनुष्का लय खुश झालेली बघा. आता ती पण निघाली, आम्ही आवरून निघालो, आमच्या चुलतीकडं निघालो तर आम्ही आता. तर तुम्ही आमचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कसा नाही गावाकडचा कमेंट करून नक्कीच सांगा.
आय मम्मी, कशात आहे?
आओ त्या बॅगमध्ये पर्समध्ये बघ, पर्स अरे इचकू नको, त्यातले पैसे आहे आणि इकडं. तर आज लयच इकडं गावाकडे येऊन व्हिडिओ शूट केले तर अजून सोडले नाही तर भावानी बहिणींनो, तर मस्त मस्त व्हिडिओ शूट करून सोडणार आहे. तर तुम्ही चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.